राम तुकाराम तुकाराम तुकाराम.
आज तारीख किती आहे?
तेवीस तेवीस मार्च
तेवीस मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर चौऱ्याण्णव वर्ष झाले.
पंचवीस.
किती? चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव वर्षापूर्वी या दिवशी भारताला स्वतंत्र करण्यासाठी तेवीस वर्षाच्या तीन मुलांनी आपली मान हसत हसत फासामध्ये दिली. शहीद भगतसिंग, शहीद सुखदेव, शहीद आपल्याकडले राजगुरू.
राजगुरू.
ज्या दिवशी भगतसिंग शहीद झाला त्या दिवशी त्याचं वय किती होतं माहीत आहे का? त्या दिवशी भगतचं वय होतं तेवीस वर्ष पाच महिने चोवीस दिवस. चोवीस वर्ष नाही, तेवीस वर्ष पाच महिने चोवीस दिवस. आणि सुखदेवचं वय होतं तेवीस वर्ष आणि काहीतरी तीन महिने. आणि राजगुरूचं वय होतं बावीस वर्ष. महात्मा गांधी लाहोरच्या तुरुंगात भगतला भेटायला गेले होते. भगत, तुझ्यासारख्या जवानांची देशाला आवश्यकता आहे. भगत नाद नाही बापूजी. भगत म्हणला, बापूजी माझ्या जगण्यानं भारत पेटणार नाही, माझ्या मरण्यानं भारत पेटणार. मी एक मेलो तर माझ्या मातीतून हजारो भगत उठतील. तसंच झालं. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस या दिवशी इंग्रज सरकारनं भगतला फाशी दिली. त्याच्यानंतर अवघ्या सोळा वर्षात पंधरा ऑगस्ट सोळा एकोणीसशे सत्तेचाळीस, अवघ्या सोळा वर्षात इंग्रजांना आपला गाशा गुंडाळावा लागला. बस, भगतनं एवढंच सांगितलं, लक्षात ठेवा महिला मंडळ तुमच्यासाठी. जसा भगत तेविसाव्या वर्षी गेला तशी राणी लक्ष्मीबाई तेविसाव्या वर्षी गेली. त्यांनी एवढंच सांगितलं, जेव्हा स्वातंत्र्य साजरं कराल आणि तिरंगा झेंडा धराल तेव्हा फक्त त्या तिरंगाच्या झेंड्याच्या पायामध्ये आमच्यासारखी दगड खाली गेल्या तेवढं फक्त विसरू नका. असं आहे. झालंय माझं कीर्तन झाले. काय आजारी पडल्यापासून लई कीर्तन करत नाही. जेवढं झालं तेवढं गोड करून घ्या. असो मंत्रहीन क्रिया सखाचर्या विचारू सेवेमध्ये समाधान कृपा करा शेवटी. एवढंच फक्त म्हणतो. ए वतन ए वतन हमको तेरी कसम, ये खुदा प्यार करता है, खून क्या चीज है तेरे चरणों पे हम सदा बलि सदा जाएंगे. ए वतन ए वतन. तुका म्हणे मग कैसा.
कैसा संसार, कैसा संसार, कैसा संसार, कैसा संसार, कैसा संसार, कैसा संसार. दया